नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा मोठे बदल एक एप्रिलपासून लागू. सत्तावीस मार्च बुधवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिला सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल, एल पी जी गॅसचा नवा नियम. देशभरात प्रत्येक महिन्याच्या पहिल्या तारखेला एल पी जी सिलेंडरच्या किमती निश्चित केल्या जातात. प्रत्येक महिन्याप्रमाणेच एल पी जी सिलेंडरच्या किमती एक एप्रिल रोजी बदलल्या जातात. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू असली तरी त्यात कोणताही बदल करण्यास वाव नाही. आर्थिक वर्ष संपायला अजून पाच दिवस बाकी आहेत. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल बघा, पॅन कार्ड आधार कार्डशी लिंक करण्याची अंतिम तारीख एकतीस मार्च दोन हजार चोवीस असून यानंतरही जर कोणी नियमांचे पालन केले नाही, म्हणजे आधारशी पॅन लिंक केले नाही, तर त्याचा पॅन क्रमांक रद्द करण्यात येईल. पॅन कार्ड रद्द करणे म्हणजे तुम्ही बँक खाते चालू करू शकणार नाही किंवा कोणतेही मोठे व्यवहार करू शकणार नाही. पॅन सक्रिय करण्यासाठी उशिरा पेमेंट म्हणून तुम्हाला एक हजार रुपये दंड भरावा लागणार आहे. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल बघा, एक एप्रिलपासून फॉस्टॅग संबंधित एक मोठा बदल होणार आहे. जर तुम्ही तुमच्या कारच्या फॉस्टॅग के वाय सी बँकेकडून अपडेट केले नसेल तर तुम्हाला एक एप्रिलपासून समस्यांना सामोरे जावे लागू शकते. जर तुम्ही तुमचे फॉस्टॅग के वाय सी केले नसेल तर ते आजच करून घ्या, कारण एकतीस मार्चनंतर बँका के वाय सी शिवाय फॉस्टॅग निष्क्रिय करतील किंवा ब्लॅकलिस्ट करतील. यानंतर फॉस्टॅगमध्ये शिल्लक असूनही पेमेंट केले जाणार नाही. तुम्हाला टोलवर दुप्पट टोल टॅक्स भरावा लागू शकतो. एन एच ए आयने फॉस्टॅग ग्राहकांना आर बी आय नियमांनुसार फॉस्टॅगसाठी के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यास सांगितले आहे. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल बघा, एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून नवीन कर प्रणाली डिफॉल्ट कर प्रणाली बनेल. म्हणजेच जर तुम्ही अद्याप कर भरण्याची पद्धत निवडली नसेल तर तुम्हाला नवीन कर प्रणाली अंतर्गत आपोआप कर भरावा लागेल. एक एप्रिल दोन हजार तेवीसपासून आयकर नियमांमध्ये बदल करण्यात आले होते. नवीन कर प्रणाली अंतर्गत सात लाख रुपयांपर्यंत करपात्र उत्पन्न असलेल्या लोकांना कोणताही आयकर भरावा लागणार नाही. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल बघा, नवीन आर्थिक वर्षात एन पी एस म्हणजेच राष्ट्रीय पेन्शन प्रणालीमध्ये बदल होणार आहे. एप्रिल महिन्यापासून पेन्शन फंड रेग्युलेटर म्हणजेच पी एफ आर डी एने नॅशनल पेन्शन सिस्टमच्या सध्याच्या लॉगिंग प्रक्रियेत बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. नवीन नियम एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून लागू होणार आहे. नवीन नियमानुसार एन पी एस खात्यात लॉग इन करण्यासाठी टू फॅक्टर ऑथेंटिकेशन आवश्यक असेल. एन पी एस सदस्यांना आधार पडताळणी आणि मोबाईलवर प्राप्त ओ टी पीद्वारे लॉग इन करावे लागेल. प्रणाली अधिक सुरक्षित करण्यासाठी हे बदल केले गेले आहेत. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल बघा. नवीन आर्थिक वर्षात ई पी एफ ओमध्ये मोठा बदल होणार आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना एक एप्रिलपासून नवीन नियम लागू करणार आहे. नवीन नियमानुसार तुम्ही नोकरी बदलली तरी तुमचा जुना पी एफ ऑटोमोडमध्ये ट्रान्सफर होईल. म्हणजेच नोकरी बदलताना तुम्हाला पी एफची रक्कम हस्तांतरित करण्याची विनंती करण्याची गरज नाही. आत्तापर्यंत युनिव्हर्सल अकाउंट नंबर म्हणजेच यू ए एन असूनही तुम्हाला पी एफ रकमेच्या हस्तांतरासाठी विनंती करावी लागत होती. नवीन आर्थिक वर्षापासून हा बदल होणार आहे.